सातारा येथे झालेल्या राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या दिग्रस येथील मोनाबाई कन्या शाळेच्या मुली. मोनाबाई कन्या शाळेला राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेत द्वितीय पुरस्कार. मागील नऊ वर्षापासून उत्कृष्ट खेळाची उज्ज्वल परंपरा कायम. महाराष्ट्र राज्य संघात अनेक खेळाडूंची वर्णी लागण्याची शक्यता. नमस्कार, आपण पाहत आहे my India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस येथील मोनाबाई कन्या शाळेच्या सतरा वर्षाखालील मुलीच्या बॉल बॅडमिंटन संघाने राज्यस्तरीय स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत द्वितीय पुरस्कार पटकावला आहे. या दैदिप्यमान यशामुळे संपूर्ण दिग्रस तालुक्यातून संघावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सदर संघाने मागील सलग नऊ वर्षापासून राज्यस्तरीय स्पर्धामध्ये सातत्यपूर्ण उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले असून यावर्षीही ही यशाची परंपरा कायम ठेवली आहे. संघातील अनेक खेळाडूंची महाराष्ट्र राज्य संघात निवड होण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नुकत्याच सातारा येथील छत्रपती शाहू महाराज क्रीडा संकुलात राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून विविध वयोगटातील असंख्य शालेय संघांनी सहभागी नोंदवला होता. या स्पर्धेत दिग्रस येथील मोनाबाई कन्या शाळेच्या सतरा वर्षाखालील मुलीच्या संघाने प्रत्येक सामन्यात उत्कृष्ट कौशल्य, संघभावना व आत्मविश्वासाचे दर्शन घडवत राज्यात दुस दुसरा क्रमांक मिळवला. त्यांच्या या यशामुळे दिग्रस सारख्या छोट्या शहराला राज्यस्तरावर विशेष ओळख मिळाली आहे. विजयी संघातील खेळाडू कर्णधार अशंता शेळके, देवयानी जोड, निष्ठा ठाकरे, मोहिका तिवारी, संजीवनी टाले, तृप्ती जगताप, अक्षरा इंगळे, नंदिनी गावंडे, अंकिता राठोड व भाग्यश्री ठाकरे या विद् विद्यार्थिनीचा संघात समावेश आहे. संघाला प्रशिक्षक गोपाल करे, प्रशांत बावनेर, शारीरिक शिक्षक जयवंत सा सास्तीकर तसेच मुख्याध्यापिका अनिता नगराडे व सर्व शिक्षक शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. दिग्रस येथील दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मीना पाटील महेंद्रे, उपाध्यक्ष लक्ष्मीनारायण मनियार, सचिव सुहास पाटील महेंद्रे, कोषाध्यक्ष रघुराज शेठ चव्हाण तसेच महाराष्ट्र बॉल बॅडमिंटन संघटनेचे महासचिव अतुल इंगळे, यवतमाळ जिल्हाध्यक्ष जितू सातपुते व सचिन सचिव सचिन भेंडे यांनी या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व खेळाडू व मार्गदर्शकाचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.